उजेड येथील गांधीबाबा यात्रेस प्रारंभ. यात्रेत विविध कार्यक्रमांची रेलचेल. दक्षिण भारतात प्रसिद्ध असलेल्या उजेड येथील गांधीबाबा यात्रेला मंगळवार दिनांक 23 जानेवारीपासून प्रारंभ झालाय. 5 दिवस चालणाऱ्या या यात्रेत विविध सांस्कृतिक कार्यक्रमांची रेलचेल असणार आहे. यात्रा कमिटीसह ग्रामपंचायत व ग्रामस्थ देखील सज्ज झाले असल्याचे चित्र दिसून आले. सर्व जगाला सत्य व अहिंसेचा महामंत्र देणाऱ्या महात्मा गांधींच्या विचाराने प्रभावित होऊन उजेडवासीय त्यांच्या विचारांना जोपासण्याचे काम करत आहेत. त्यांच्या विचारांचा जागर पुढे नेत नवीन पिढीला जीवन जगण्यासाठी दिशा मिळावी या हेतूने गांधीबाबांच्या नावाने मंगळवार दिनांक 23 ते 27 जानेवारीपर्यंत यात्रा भरविली जाते. ग्रामस्थांनी वर्गणी देत स्वतःही सहभागी होऊन यात्रा यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेतले. लातूर जिल्ह्यातील इस्लामाबाद या गावी गेल्या 66 वर्षापासून अविरतपणे गांधीबाबांच्या नावाने भरणारी ही आगळी वेगळी यात्रा मोठ्या प्रमाणात भरल्याचे चित्र यंदा दिसून आले. 23 जानेवारी रोजी सायंकाळी शेतकरी मार्गदर्शन शिबिर व प्रगत शेतकऱ्यांचा सत्कार, दिनांक 23 जानेवारीला महिला मार्गदर्शन चिकित्सा व उजेडच्या सासूबाई व सूनबाई यांचा सत्कार, दिनांक 25 जानेवारी बाळाजी सूळ व राहुल भालेराव यांचा कॉमेडी शो, दिनांक 26 जानेवारी प्रभात फेरी व सांस्कृतिक कार्यक्रम, दिनांक 27 जानेवारी गायन व स्पर्धा व जंगी कुस्त्यांचे आयोजन करण्यात आले होते. माजी मंत्री संभाजीराव पाटील निलंगेकर यांच्या हस्ते भव्य कुस्त्यांचे शुभारंभ करण्यात आले. दिनांक 30 जानेवारी सायंकाळी यूथ आयकॉन विधी पळसापुरे यांचे महात्मा गांधी यांच्या जीवनावर व्याख्यान झाले असून या प्रसंगी जिल्हा माहिती अधिकारी युवराज पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. या विविध कार्यक्रमामुळे ही यात्रा आबालवृद्धांसाठी पर्वणी ठरली होती.
मैनुद्दीन इस्माईल सौदागर, निलंगा. जत्रामध्ये माझा 60 वर्षांना दुकान येतो. वर्षाला मी 1 क्विंटल 5 किलो मैदा कटवितो. 2.5 क्विंटल साखर जाते. बाकी खारा, मिक्सर हे समजा आहे. अगोदर आमच्या आज्यापासून वडील, वडिलापासून मी. तिसरी डोळे.
तिसरी डोळे.
पिढी.
बस बस घेता बस.
प्रजासत्ताक गणराज्य दिनाच्या निमित्तानं भरणारी, महात्मा गांधी बाबाच्या नावानं भरणारी ही यात्रा जगातील एकमेव यात्रा आहे. या यात्रेच्या निमित्तानं 23 जानेवारीपासून ते 27 जानेवारीपर्यंत गावाच्या गोळा झालेल्या निधीमधून ही यात्रा विविध उपक्रमाने साजरी केली जाते. त्यामध्ये जनावरांसाठी पशु रोगनिदान शिबिर घेतलं जातं. जिल्हा परिषद, पंचायत समिती व गावकरी असं तिघं मिळून हे शिबिर घेतात. यावर्षी काही थोडं तांत्रिक कारणामुळं ते होऊ शकलं नाही. मात्र त्यानंतर वेगवेगळ्या शाळेमध्ये विद्यार्थ्यासाठी खेळाच्या स्पर्धा घेतल्या जातात. 26 जानेवारीला सगळे गावकरी मिळून सामुदायिक ध्वज.
शंभरला दोन आहे, शंभरला दोन आहे, शंभरला दोन आहे, उशी घ्या, लोट घ्या, 100 का दो है.
लागलं अण्णाला 100 मग.
कुस्तीकडे लक्ष द्या, महत्वाची लढत चालू आहे.
दक्षिण भारतामध्ये लातूर जिल्ह्यातील उजेड एक गाव असं आहे जिथं महात्मा गांधी म्हणजेच गांधीबाबा यात्रा भरते. या यात्रेच्या माध्यमातून महात्मा गांधीचा जे अहिंसेचा विचार होते त्याचा जागर पूर्ण संबंध महाराष्ट्रभर पसरवण्याचं काम उजेडवासी करत आहेत. या यात्रेचं पूर्व सुद्धा फार रंजक आहे. येथील जमीनदार पहिले चांद पटेल यांनी माळरानावरती यात्रा उरूस भरवला. त्यानंतर कालांतरानं ती बंद पडलं. पोलीस ॲक्शननंतर परत एकदा या गावामध्ये यात्रा किंवा उरूस भरावा असा विचार सुरू झाला. त्यामध्ये त्या काळचे पोस्ट मास्तर गोविंद मास्तर यांनी अशी संकल्पना सुचवली की आपण गांधीबाबाची यात्रा भरूया आणि त्याच हिशोबानं त्यावेळेचे समवयस्क चांद पटेल असतील, शिवलिंगप्पा स्वामी असतील, माधवराव जाधव असतील व त्यांचे समवयस्क बाजीराव पाटील असतील, त्यांचे समवयस्क सहकार्यांनी यात्रा सुरू केली व ती आज 67 वर्ष झाली अविरतपणे सुरू आहे.